Welcome to Mahaspardha. मित्रांनो, लिपिक टंकलेखक आणि कर सहाय्यक या पदाकरता स्किल टेस्ट प्रॅक्टिस करून आता बऱ्याच उमेदवारांना कंटाळा आलेला आहे. त्यामुळे ती स्किल टेस्ट कधी होईल ह्या आतुरतेनं सर्वजण उमेदवार वेगवेगळ्या माध्यमातून प्रश्न विचारत आहेत आणि आता स्किल टेस्ट लवकर होणं पण गरजेचं आहे, जेणेकरून पुढचा जो कालावधी आहे तो किती लागणार आहे हे आता सांगणं शक्य नाही. कारण नंतरच्या काळात नियुक्त्या ज्यावेळेस द्यायची वेळ येणार आहे त्यावेळेस कदाचित महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा सुद्धा कालावधी आहे. त्यामुळे जर ही सगळी प्रोसिजर सप्टेंबर महिन्यापर्यंत पूर्ण झाली तर नियुक्त्या देणं शक्य होऊ शकतं, अन्यथा ऑक्टोबर महिना हा संपूर्ण निवडणुकीच्या आचारसंहितेच्या कालावधीमध्ये जाऊ शकतो. त्यानंतर मग जर इथपर्यंत डिले झाला तर नोव्हेंबर डिसेंबर मध्येच नियुक्त्या मिळू शकतात, असं एक प्रेडिक्शन आहे. कारण स्किल टेस्टसाठी किमान 2 आठवडे तरी लागणार आहेत. त्यानंतर निकाल लागण्यासाठी जो काय कालावधी आहे 45 दिवस किंवा 30 दिवस, 2 महिन्यापर्यंतचा कालावधी तो सगळे पेपर चेक होणं किंवा ह्यासाठी लागू शकतो. त्यानंतर तुमची जनरल मेरिट लिस्ट लागणार आहे आणि गट ब साठी जो गोंधळ उडालेला होता, उमेदवारांनी मॅटमध्ये किंवा इतर माध्यमातून अपील दाखल केली होती, तर त्याबद्दल आयोगानं जर आता गट क साठी सुद्धा एकच जनरल मेरिट लिस्ट लावली तर उमेदवारांना प्रेफरन्सेस देणं सोपं होऊन जाईल आणि बऱ्याचशा उमेदवारांना त्यामुळे फायदा होईल. तर असं गृहीत धरा की 30 दिवसाच्या अवधी आहे तुमच्याकडे अजून, आणि जुलै महिन्याच्या जर सुरुवातीला स्किल टेस्ट सुरू झाली तर वेगवेगळ्या स्लॉटमध्ये दिवसाच्या 1, 2, 3 स्लॉट असतील कदाचित, आणि 2 आठवड्याचा तरी अवधी लागू शकतो, कारण 22,000 उमेदवार आहेत आणि सगळ्यांचं नियोजन करणं आयोगाला गरजेचं आहे आणि त्यामध्ये जे उमेदवार येणार नाहीत तो भाग वेगळा आहे, परंतु हा कालावधी 2 आठवड्याचा तरी जाऊ शकतो. आणि ह्या 2 आठवड्यानंतर त्यानंतर किती स्किल टेस्ट निकाल लागण्यासाठी वेळ जातो हे आता सांगणं शक्य नाही, परंतु असं गृहीत धरा की 45 दिवस तरी हा अवधी जाऊ शकतो. आणि जर जुलैचे 15 दिवस स्किल टेस्टसाठी गेले, त्यानंतरचे 15 दिवस आणि पुढच्या ऑगस्टचे जरी 1 महिना, असं 45 दिवसाचा कालावधी जरी गृहीत धरला निकालासाठी तरी आपण समजून चालू की 1 सप्टेंबर पर्यंत तरी जनरल मेरिट लिस्ट आणि क्वालिफाईड उमेदवारांची लिस्ट लागायला काय हरकत नाही. आणि त्यानंतर मग तुमची प्रेफरन्सेस असतील, त्यानंतर ऑप्टिंग आउट असेल, ह्या सगळ्या गोष्टी जाऊन हा 1 महिन्याचा जरी कालावधी त्यामध्ये जाऊ शकतो. मग सप्टेंबरमध्ये अंतिमतः निकाल लागायला, संपूर्ण निकाल लागायला काय हरकत नाही. ऑक्टोबर महिन्याचा विचार केला तर त्या कालावधीत कदाचित विधानसभा निवडणुका असू शकतात आणि त्या नियुक्ती आणि त्या दरम्यानच्या काळात नियुक्त्या शासनाकडून दिल्या जाऊ शकणार नाहीत कदाचित, कारण यापूर्वी सुद्धा तलाठी वगैरे इतर पदांसाठी तशा नियुक्त्या दिलेल्या नव्हत्या. त्यामुळं नोव्हेंबर डिसेंबर असं गृहीत धरून चाला.
ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करता तुम्हाला 2024 मध्ये निश्चितच नियुक्त्या मिळतील आणि तुम्ही वेगवेगळ्या प्राधिकरणामध्ये, वेगवेगळ्या कार्यालयामध्ये, वेगवेगळ्या पदावर तुम्ही कार्यरत होऊ शकता. तरी आता हा किमान 30 दिवसाचा तरी अवधी गृहीत धरून चाला आणि तुम्ही प्रॅक्टिस करा. प्रॅक्टिस क्वांटिटीपेक्षा क्वालिटीवर भर द्या, एरर कमी करा आणि जास्तीत जास्त स्ट्रोकचं अचिव्हमेंट ठेवा, जेणेकरून तुम्हाला तिथल्या परीक्षेचा प्रेशर पाहता किमान तुमच्याकडे आत्ताच जर जास्त चांगलं प्रॅक्टिस असेल तर तिथला प्रेशर हँडल करून तुम्ही ॲव्हरेज जे अपेक्षित आयोगाला आहेत की स्ट्रोक आणि ज्या अचूक शब्दांची मर्यादा तिथपर्यंत तुम्ही निश्चितच पोहोचू शकता. तुम्हाला काय वाटतं याबद्दल जरूर कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल, आवश्यक वाटला असेल, तुम्हाला प्लॅनिंग करण्यासाठी मदत झाली असेल, आपल्या mahaspardha YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching Mahaspardha.